नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha Newsमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
शहराध्यक्ष अॅडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांचा नवा आदर्श. वाढदिवसानिमित्त बेघर व गरजूंना फळे वाटप. अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष अॅडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांनी वाढदिवसानिमित्त बेघर व गरजू लोकांना फळे वाटप करून सामाजिक बांधिलकी जपली आहे. ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांनी अंबरनाथ नगर परिषदेच्या उलनचाळ येथील बेघर निवारा केंद्रातील लोकांसोबत वाढदिवस साजरा केला. वाढदिवस म्हटलं की केक, पुष्पगुच्छ व परिचय लोकांसोबत पार्टी करून दिवस साजरा करण्याचा प्रघात आहे. आपल्या आनंदासाठी सर्वजण पैसा खर्च करतात, पण अशा आनंदाच्या प्रसंगी समाजातील दुर्लक्षित घटकांसोबत वाढदिवस करून आपला आनंदायी क्षण साजरा करण्याची प्रथा रसाळ यांनी केली आहे. यांची ही भूमिका निश्चितच प्रेरणादायी आहे. या प्रसंगी काँग्रेसचे रोहित प्रजापती, अनिता प्रजापती, राजेंद्र मिश्रा, सायरा सय्यद, नंदकुमार देवडे, अब्दुल पिरजादे, नफीस शेख आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
आज अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेसतर्फे आमचे सर्व पदाधिकारी त्यांचा आज निश्चय होता की अंबरनाथ नगर परिषदेचं जे बेघर वास्तू आहे, तिथे बेघर लोक इथे राहतात, अशा लोकांसाठी आपण हा कार्यक्रम आयोजित केला. मी आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा मी आभार व्यक्त करतो की त्यांनी माझ्या हस्ते बेघर लोकांना एक मी सहारा बनून तिथे उपस्थित राहून त्यांना फळ आणि फुलाची पाकळी देऊन मी त्यांचं स्वागत केलं व माझा वाढदिवस आमच्या कार्यकर्त्यांतर्फे माझं साजरं झालं. मी माझ्या सर्व या श्रेय माझ्या कार्यकर्त्यांना देतो. धन्यवाद.
ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांच्या हितचिंतकाकडून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या.
अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष, आपण सर्वांचे लाडके नेते आदरणीय ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील साहेब यांच्या वाढदिवस निमित्ताने साहेबांनी आम्हाला सकाळी सुचवलं होतं की केक कापून काय होत नाही, तुम्हाला जर खरोखर वाढदिवस साजरा करायचा असेल तर गोरगरिबांमध्ये जा. आणि त्याच्या अनुषंगाने तेच पालन करून आम्ही या अंबरनाथ नगर परिषदेच्या बेघर निवारामध्ये इथे आलो आणि इथे खरंच म्हणजे ज्यांना गरज आहे त्यांना वाढदिवस निमित्ताने आम्ही ते फलवाटप चार्ज काँग्रेस कमिटीतर्फे कार्यक्रम केलेला आहे. आणि साहेबांना मी माझ्यातर्फे आणि माझ्या संपूर्ण काँग्रेस पक्षातर्फे वाढदिवसाला खूप खूप शुभेच्छा देतो.
कांग्रेस कमेटी के हमारे अध्यक्ष एडवोकेट कृष्णा रसाल साहब, जब से उन्होंने पदभार लिया है तब से हमारे कांग्रेस पार्टी को बढ़ाने का ही हरदम प्रयत्न करते हैं. आज उनका जन्मदिन है. इस खुशी में, इस आशा में हम लोगों ने गोर गरीबों को फल वाटप का एक प्रोग्राम बनाया, जिसको कि हम बड़े शांति प्रिय से इस फल वाटप का कार्यक्रम कर रहे हैं और उम्मीद है कि कृष्णा साहब जैसे संघर्ष कर रहे हैं इस पार्टी को खड़ा करने के लिए, इस बात का इस शहर में आम लोगों में विचारधारा है कि ऐसा अध्यक्ष शायद ही अंबरनाथ शहर को इसके पहले मिला हुआ था। तो मैं ईश्वर से प्रार्थना करता हूं कि उनका शरीर, मन सब स्वस्थ रहे और अपने तरफ से, कांग्रेस परिवार के तरफ से, इंदिरा कांग्रेस के तरफ से मैं उनको जन्मदिन की बहुत बहुत बधाई देता हूं।
मी देवाकडून हेच प्रार्थना करते की कृष्णा सरांना असेच अनंत शुभेच्छा देते आणि की गोरगरिबासाठी हमेशा झटत राहा सर. धन्यवाद.
अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष रसाळ साहेब, ॲडव्होकेट कृष्ण रसाळ साहेब यांना मी पहिल्यांदा हार्दिक शुभेच्छा देते. त्यांनी आपल्या जन्मदिवसानिमित्त केक कापून मोठा उत्साह साजरा करण्याऐवजी गोरगरिबांना फळं वाटून त्यांनी आपला हा मोठं मन आणि मोठं सहकार्य दाखवलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद करते आणि आमच्यातर्फे सर्व ब्लॉक काँग्रेस कमिटीचे कार्यकर्ते, सदस्य, महिला यांच्यातर्फे आम्ही एक घोषणा करत आहोत की कृष्ण रसाळ साहेब, अब आगे बढ़ो, हम आपके साथ हैं.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.